प्रेमळ भक्तांनो, असेच या सद्गुरू माऊलींचे म्हणजे बाळूमामांचे प्रेमळ आणि भक्तिमय संदेश सर्वप्रथम प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, संदेशाला एक चांगल्या मनाने लाईक करा आणि कमेंटमध्ये टाईप करा, हे गुरु माऊली आम्हाला चांगले आरोग्य व सद्बुद्धी दे, बाकी आमची काही इच्छा नाही, असे कमेंटमध्ये टाईप करा. मित्रांनो, नेहमी भगवंत आपल्याला सांगत असतात, प्रेमळ भक्तांनो, नेहमी पा पाऊल टाकत असताना मात्र तुम्ही जपून टाका, कारण इथे प्रत्येक वाटा हे तुमच्या नसतात, म्हणून जपून विश्वास ठेवा. तिथे प्रत्येक माणूस तुमचा नसतो, जपून निर्णय घ्या. इथे प्रत्येक पर्याय तुमचे नसतात. जे भांडल्यावर आधी क्षमा मागतात त्यांची चूक असते म्हणून नव्हे, तर त्यांना आपल्या माणसांची पर्वा असते म्हणून. जे तुम्हाला मदत करायला नेहमी पुढे सरवतात ते तुमचे काही देणे लागतात म्हणून नव्हे, तर ते तुम्हाला तुमच्या मनातून पूर्णपणे म्हणून असतात बरं. म्हणून लक्षात घ्या, नेहमी तुमच्या जीवनात पाऊल टाकत असताना जपून पाऊल टाका आणि पाऊल टाकणे सोडा. सर्वप्रथम भक्तांनो, तुम्ही एक गोष्टीचे भान असू द्या, या संपूर्ण जीवनामध्ये नक्की जगत असताना शब्दही जपून वापरा, कारण तलवारीची धार आणि शब्दांचा वार हे सारखाच असतो, इतकंच असता असतो की फरक. तलवारीचे धार मात्र रक्त नक्कीच निघालेले दाखवतो आणि शब्दाचे वार नक्की रक्त जरी निघालेली दाखवत नसले मात्र वेदना मात्र बरोबर सारखे व समान देत असतात. ज्या प्रकारे भरलेला किस्सा हा माणसाला जग दाखवतो ना आणि रिकामा किस्सा जगातील माणसं दाखवतो, त्याच प्रकारे ज्याला शंभर किलो धान्याचं पोतं उचलता येतं, ज्याला नक्की त्याला ते विकता अजिबात येत नसतं. आणि भक्तांनो, लक्षपूर्वक ऐका, ज्याला विकत घेता येतं ना त्याला कधी ते उचलतच नसतं. विचित्र आहे पण हे सर्वात मोठे सत्य आहे बरं भक्ता. म्हणून तुला जे जे पाहिजे ते ते सर्व काही मी सर्वप्रथमच तुला दिलेले असते तर जगायला गंमत आणि नक्की देवाला किंमत राहिली नसती. मित्रांनो, चांगले मित्र आणि औषधे ही आपल्याला आयुष्यातील वेदना दूर करायचे काम करत असतात, मात्र फरक इतकाच असतो, औषधांना एक्सपायरी डेट असते पण मित्रांना कधी नसते. म्हणून लक्षात ठेवा, या आयुष्यामध्ये फक्त पैसा कमवण्याकडे लक्ष न देता चांगले मित्र नक्कीच कमवा व चांगली माणसे कमवा. बाकी नक्की जीवनामध्ये तुम्हाला देव कधीही त्रास दे नक्कीच देणार नाही. म्हणजे लक्षात घ्या, नेहमी भगवंत तुमच्यासोबत असतील. ओळखलं का पूर्णपणे भक्ता मला, मी तुझाच भक्त नक्कीच पूर्णपणे देव आहे, मी तुझाच पिता आहे, मी तुझीच आई आहे. नक्कीच मला आज दुर्लक्ष करू नको भक्ता, कारण मी आज माझ्या भक्तांना काहीतरी अमूल्य व सर्वात चांगली गोष्ट सांगण्यासाठी आलेलो आहे. म्हणून भक्तांनो, जो हा संदेश चांगल्या मनाने व निस्वार्थ मनाने व बिना चंचल मनाने ऐकेल ना त्याला नक्की आमचे सर्व शब्द समजतील आणि शब्द समजल्यानंतर नक्कीच भक्ता चांगल्या पद्धतीने हे सर्व शब्द तुझ्या कृतीमध्ये उतरव व आयुष्यामध्ये सर्वात मोठे उंचाचे नक्कीच शिखर घात. पायातल्या चपला काढल्यावर त्याने चपलाला नमस्कार नमस्कार केला आणि मी त्या व्यक्तीकडे पाहतच राहिलो. भक्तांनो, एकेकाळी एकेकाळी झाले असं, एक व्यक्ती पायातल्या चपला काढला आणि चपलाला त्याने लगेच काढल्यानंतर नमस्कार केला. मात्र त्यावेळी मला आश्चर्यच वाटला आणि मी मनातल्या मनात विचार केला, अरेच्चा, हा नक्कीच व्यक्ती चप्पल काढल्यानंतर नक्कीच या चपलांना नमस्कार का केला? त्यावेळी मी त्याला विचार विचारलो, अरे प्रत्येकजण इथे नक्कीच देवाला नमस्कार करता आणि तू चपलांना का केला? त्यावेळी तो म्हणाला, नक्कीच ह्या चपलांनी इथे येण्यासाठी मला मदत केली म्हणून मी नमस्कार केला. मुळातच हे सगळं का करायचं बरं? कृतज्ञ भाव जपण्याचा हा केवळ प्रारंभ असतो. नक्कीच निर्जीव वस्तूंबद्दल तुम्ही हमदर्दी दाखवायला सुरुवात केली ना तर त्यातूनच नि जित्या जागत्या माणसाचा आदर करणं हा सहज धर्म होऊन जातो बरं. म्हणून लक्षात घ्या, ज्या प्रकारे भगवंतांनी तुम्हाला जीवन दिलं आहे त्या प्रकारे अशा बारीक बारीक गोष्टीमधून आनंद शोधा. कारण लक्षात घ्या, आनंद विकत घेता येत नसतो. किती जरी धन तुमच्याकडे असले तरीही आनंद, चांगले आरोग्य आणि नक्की पूर्णपणे भगवंत नक्कीच पूर्णपणे विकत घेता येत नसतात. लक्षात ठेवा, भगवंतांची प्राप्ती करायची असेल ना तर सर्वप्रथम तुम्हाला चांगले कर्म करावे लागतील व चांगल्या पद्धतीने भगवंतांचे नामस्मरण करावे लागतील. हे नक्की खरं आहे. आणि भगवंत नेहमी आपण सर्व भक्तांच्या सोबत असतात व आपण सर्व भक्तांना नेहमी आशीर्वाद देत असतात. मित्रांनो, परमेश्वराने प्रत्येक माणसाला एक स्वर देऊन पाठवले आहे. अंतर्मनातल्या वीण वीणेवरती तो सूर सतत वाजत राहतो बरं. आणि लक्षात घ्या, प्रत्येक वेळी तो नक्कीच सूर बाहेरच्या गोंगाटाकडे थोडं दुर्लक्ष केलं म्हणजे तो सूर नक्की ऐकू येतो. तो सूर ऐकू आला म्हणजे जीवन महोत्सवासारखं होऊन जातं व जीवन आनंदासारखं नक्की होऊन जातं. न मावणारं दुःख नेहमीच जीव घेणं असतं. मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, कारण तुमचा जीवच तुम जेव्हा पूर्णपणे तेव्हा दुःखापेक्षा लहान झालेला असतो ना, तेव्हा प्रत्येक माणसाने नेहमी दुःखापेक्षा मोठं व्हायचं ध्येय नक्कीच ठेवावं. दुःख पूर्णपणे मावळल्यावर भांड्यात वर रिकामी जागा राहिली इतकं मोठं कधीही पूर्णपणे व्हावं. अर्थात हे झालं स्वतःच्या बाबतीत आपल्याला होणाऱ्या यातनांसाठी मोठं भांडं वापरायचं, पण इतरांच्या संदर्भात एका अश्रूनेही भांडं ओसंडून जाईल इतकं छोटं नक्कीच ठेवायचं नाही बरं भक्तांनो. विश्वास ठेवा त्या भगवंतांवरती ज्यांनी तुम्हाला हे जीवन दिलं. ज्या प्रकारे रातराणीचा सुगंध पलंगावर लोलता लोलता उपभोगू शकतो, पण तुळस वृंदावनातच राहते. नक्की लक्षात घ्या, तिच्या पुढे आपल्याला उभं राहावंच लागतं व आशीर्वाद घ्यावाच लागतो. त्याला म्हणतात जीवन. जो भगवंतांची रोज पूजा करतो, जो भगवंतांना रोज सर्वप्रथम उठल्याआधी भगवंतांचे नाम घेतो ना, तो अर्थातच भाग्यशाली असतो. म्हणून लक्षात घ्या, स्टेटस ठेवल्याने नक्की तुमचे कर्म पूर्णपणे माफ होणार नाहीत. म्हणून लक्षात घ्या, भगवंत नेहमी सांगत असतात, अरे प्रेमळ भक्ता लक्षात घे, तू आमच्या नक्की मंदिरात नाही जरी आला तरी आम्हाला काही हरकत नाही. मात्र एका गोष्टीचे लक्ष असू दे, जर एखाद्या व्यक्तीचे कर्म व तो व्यक्ती प्रत्येक वेळी प्रामाणिक राहत असेल ना, तरी तो आमच्याकडे नाही आला तरी आम्हाला चालेल, काहीही याबद्दल आमची हरकत नाही. मात्र लक्षात ठेव, जर तुझे कर्म वाईट असतील, नेहमी पूर्णपणे तू वाईट वागत असशील तर नक्की आम्ही व्याजासोबत सर्व काही नक्की पूर्णपणे घेऊ. आकाशाने मृग नक्षत्र लागल्यावर सारींचा नक्की अभिषेक करण्यासाठी कमळाचे द्रोण वापरले की जमिनी कवच कुंडल काढून देते बरं. हे मात्र नक्कीच खरं आहे. निर्माण होणाऱ्या भावना प्रकट करायच्या नाहीत. हे अंगळवण अंग अंगवळणी पाडून घेता घेता कातडीच नि चिखलत पूर्णपणे कधी होतं हे पूर्णपणे स्वतःलाही समजून येत नसतं बरं का प्रेमळ भक्तांनो. असेच बाळूमामांचे प्रेमळ आणि भक्तिमय संदेश सर्वप्रथम प्राप्त करण्यासाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व या संदेशाला एक लाईक करून आत्ताच बेल आयकॉन ऑलवरती सेट करा. मस्तक ठेवून पूर्णपणे एकदा बघा, देवांपुढे मस्तक ठेवून नक्की भगवंत तुमच्या डोक्यावरती हात ठेवून तुम्हाला आशीर्वाद देत आहेत याची जाणीव नक्की तुम्हाला होईल. माणसाने वय वाढल्यावर ज्येष्ठ व्हावे, म्हातारे कधी होऊ नये, कारण म्हातारपण इतरांचा आधार शोधत असते, तर ज्येष्ठ ज्येष्ठत्व दुसऱ्याला नक्कीच आधार देत असतो. म्हणून भक्तांनो विश्वास ठेवा, वय जरी वाढत गेलं ना कधी हार मानाय मानू नका व नकारात्मक गोष्टी मनामध्ये आणू नका, अन्यथा तेच सर्व गोष्टी जे तुम्ही विचार करत आहात त्या सर्व गोष्टी तुमच्या जीवनामध्ये नक्की होतील.
आयुष्यातले आनंदाचे अनेक क्षण जे व उपेक्षेचे हुंदके, दुःखाचे कड आणि आवर घातलेले आवेग हे ज्याचे त्यालाच माहिती असतात बरं. एखादा तरी साक्षीदार अशा जन्मालू टाकणाऱ्याला जग क्षणी जवळ असावा ह्यासारखी इच्छा न होणं यासारखा शाप नाही, पण साक्षीदार मिळून त्याला त्यातील उत्कटता न कळणं ह्यासारखी वेदना देखील नाही बरं. त्यापेक्षा एकलेपणाचा नक्की शाप परवडणार. असं असतं प्रत्येकाचं जीवन. मित्रांनो, देव सांगत असतात, आपल्या व्यथा स्वतःला जेवढ्या तीव्र वाटतात ना तेवढ्याच त्या इतरांना मामूली वाटतात. हेच एकटेपण व पोरकेपण केव्हा केव्हा हे नक्की पोरकेपण आपण लावून घेत नाही. जीवनात असंच असतं असं म्हणतो, स्वतःची समजूत स्वतः घालतो, पण कुठेतरी ठिणगी पेटते पेटते आणि मग सगळं खाक होतं. असं हे पेटणं म्हणजे कापराचं पेटणं. मला स्वतःला जळायला आवडतं नक्कीच, कारण ज्याला आस आहे, जळून जाण्याची ताकद आहे, तोच माणूस आहे. पण त्याच वेळेला मला हे नक्की पूर्णपणे असं कापराचं जळणं आवडत नाही. याचं कारण मागं काही उरत नाही. जसं तसं नक्की जळणं नको, राखेच्या रूपात का होईना मागं काहीतरी पूर्णपणे राहायला हवं. हेच खरं जीवन असतं मित्रांनो. ज्या मा मनाला नक्की पूर्णपणे आपण हळव समजतो ते तुफान बलदंड आणि मस्तवाळ असते बरं. त्याला पर्याय चालत नाही. त्याला हरवलेली वस्तू हवी असते आणि दुखवलेली व्यक्ती. पैशाचं पाकीट चोरीला गेलं तर तेच पाकीट आपण प्रत्येकाला हवं असतं ना. मग जीवाभावाची व्यक्ती जवळ असली तरी त्याचं मन मारल्या गेलेल्या पाकिटाभोवतीच फिरत असतं. असं असतं. सोडून गेलेली व्यक्ती तुम्हाला कधी सुचू नक्की देत नाही. कोणताही उपदेश उपद व उपनिषदासारखा वाटतो. बेदम कामात स्वतःला गुंतून घ्या हे सांगणे म्हणजे गाडीतलं पेट्रोल संपले हे कोणाला सांगू नका, प्रवास करत राहा असं पूर्णपणे म्हणण्यासारखं आहे. मित्रांनो, यामधील अर्थ सर्वप्रथम हा होतो की जीवनामध्ये कधीही रडू नका, कारण कोणी तुम्हाला रडवले, काहीही म्हणले तरीही स्वतःवरती असा विश्वास ठेवा ज्याची कोणी कल्पनाही करू शकणार नाही बरं. म्हणून लक्षात ठेवा, आयुष्यात आपल्याला कधीतरी एकदम सहज हसण्याचा मौका देतं की देतं की नाही. काय असावं त्या मागचं कारण? कारण हे असावं की तुमच्या नकळत तुमचं कोणीतरी तुमच्यासाठी या भगवंतांकडे काहीतरी मागते. हे तुमचंच कोणीतरी कधी कधी तुमच्या नक्की सहवासात नसतं, पण ते प्रार्थनेने आणि मनाने नेहमी तुमच्याकडं असतं बरं. ते नक्की कोणीतरी आपलं माणूस आहे हेही कळणे मात्र तेवढे कठीण असते, कारण हे कोणीतरी आपल्या नजरेसमोर नसतं. म्हणून आयुष्य जेव्हा पण कधी तुम्हाला को काहीतरी देतं ना, तेव्हा त्या तुमच्यापेक्षा नक्की कोणीतरीचे मनातल्या मनात मनापासून आभार मानायचे. आणि त्याहून महत्त्वाचे, आपणही कधीतरी कोणासाठी तरी त्या कोणीतरीच्या रांगेत उभे राहावे, कारण दुसऱ्यासाठी मागितलेले देव पटकन पूर्ण करतात असं म्हणे. म्हणून लक्षात ठेवा, कधी स्वतःसाठी न मागता कधीतरी दुसऱ्यांकडे मागण्याचा, नक्कीच दुसऱ्यासाठी भगवंतांकडे मागण्याचा प्रयत्न करा. नक्की भगवंत तुम्हाला आनंदाने सर्व गोष्टी देईल. मित्रांनो, आयुष्यात कोणावर फार काळ रुसू नका बरं, कारण रागावं रागवावं, भांडावं आणि जमलं तर भांडण लगेच निपटून टाकावं. भक्तांनो, नेहमी एक गोष्ट लक्षात असू द्या, नाही जमलं हे देखील तर तो विषय तात्पुरता किंवा संपूर्ण वगळून बाकी बोलणं चालू ठेवावं, पण रुसवा फुगवा अबोला फार काळ चालू कधी ठेवू नये. जी काही वादावादी दिवसा झाली नसेल ती रात्रीपर्यंत निपटत आणावी. झोपताना रागात कधीही झोपू नये. कुणास ठाऊक आपण किंवा दुसरा सकाळी उठेल की नाही. जर देवाच्या दयेने दुसरा दिवस आयुष्यात उजळलाच तर त्यावर आदल्या दिवशीच्या नक्की रुसव्याचे मलब राहत नाही. म पण पूर्णपणे रुसून झोपलो तर झोप व्यवस्थित होते असं नाही, आणि शरीराला आराम मिळाला तरी झोपेतून उठल्यावर मात्र मन प्रसन्नच राहते. यात एक महत्त्वाचा प्रश्न असा उरतो की माघार कुणी घ्यायची? अहंकार ही सर्व नात्यांना सुरुंग लावणारी वात आहे बरं. आपण आपल्या अहंकाराची वात प्रत्येक वेळी विझवली तर आपण दुसऱ्यापेक्षा स्वतःचा कमीपणा नक्की वाटू शकतो. या भयाने आपण ती वात नक्की पेटती ठेवतो, पण हे बरोबर नाही भक्तांनो. दुसऱ्याला काय वाटेल याचा विचार करण्यातच बहुतेक बहुतेक सारे आयुष्य पूर्णपणे सर्वांचे नाही तर स्वतःचे निघून जाते. म्हणून आपण आपल्या मनाच्या स्वास्थ्याचा नेहमी विचार करावा. अहंकाराची वात नक्की विझवण्यातील मजा ज्याला कळा कळली तो मोक्षाच्या कर्तृत्वाची आणखी एक पायरी असते. म्हणून विश्वास ठेवा, जेव्हा भगवंत तुम्हाला देत असतो ते नक्कीच कोणाच्या ना कोणाच्या चांगल्या कर्माचे फळ असते. म्हणून नेहमी आभार मानावे त्या भगवंतांनी भगवंतांचे ज्यांनी तुम्हाला हे संपूर्ण आयुष्य जगण्याची संधी दिलेली आहे. आणि लक्षात ठेवा, भगवंतांच्या भक्तीमध्ये येणं म्हणजे यासाठी एक भाग्य लागतं. आपण सर्वजण नक्की या गुरुमाऊलींच्या म्हणजे बाळूमामांच्या नक्की भक्तीमध्ये आहो, सेवेमध्ये आहो. याचा अर्थ मागील काळात नाही तर अनेको जन्मोजन्मी आपण त्यांचे भक्त आहोत, आपण त्यांचे सेवेकरी आहोत. आणि या जन्मीही आपले हे भाग्य आहे की नक्की या गुरुमाऊलींनी आपली आपल्याला त्यांची सेवा करण्याची संधी दिलेली आहे. आणि या संधीचं सोने करण्यापेक्षा नेहमी भगवंतांचे अजून नामस्मरण करा व जीवनामध्ये नेहमी समाधान व चांगल्या प्रकारे आरोग्य मागा. कारण लक्षात ठेवा, नक्की श्रीमंत असणारा नक्की चांगल्या व मोठ्या बंगल्यामध्ये रडतो व गरीब असणारा मात्र झोपडीमध्ये हसतो. फरक कशाचा नसतो, फरक नेहमी समाधानाचा असतो. परमेश्वराकडे मागायचे असेल तर समाधान आणि चांगली झोप मागा, नक्की सर्व गोष्टी आपोआप तुमच्या नक्की पायाजवळ चालत येतील. प्रेमळ भक्तांनो, जर तुम्ही आजचा भगवंतांचा प्रेमळ आणि भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी तुमचाही किमतीचा वेळ दिलेला असेल तर तुमचेही मनापासून आभार. एकदा कमेंट करा जय श्रीराम.